मी आता बरेच वेळा असं ऐकलंय की अं, म्हणजे ऐकतो मी की ह्याचा जन्म रानातच झाला, मी डिलिव्हरी रानातच झाली, ही असं म्हणजे ही कुठेतरी ऊस तोडीला गेलं आणि तिथं ऊसायात तोडणी रानातच त्याचा जन्म झाला. म्हणजे पहिलं असं व्हायचं का? म्हणजे अलीकडे तर बघताय तुम्ही की पहिल्या महिन्यापासून गोळ्या औषध चालू आहे ते.
अहो ते काय मग मग हीच आम्ही म्हणतो काय असलं. अहो तिला काय नाही, आता तुम्ही म्हणताय पहिल्या महिन्यात गोळ्या चालू, अहो ती नुसते तिच्या गोळ्या चालू नाही त्या. अहो आमच्यासारख्याला देखून लय ताप आहे ती.
हम्म.
अहो तिला बादली भरून आंघोळीला नेऊन द्यायची, तिला अनुमानी द्यायचं तिला.
<laughs>
अहो म्हणजे काय ते तिनं काहीच नाही ते, अहो तू काय, अहो काय काय करणार ते आम्ही सगळं करून द्यायला लागते तिला.
वजं उचलायचं नाही.
हो अहो पहिले काय नाही, अहो ती लई लोकांचं उदाहरणं द्यायची काय भानगड नाही.
आणि पहिलं कसं असायचं मग?
माझा पोरगा धाकटा आजोळला गेलती, माहेरला गेलती बायको माझी, ते आले तर निम्या वाटत डिलिव्हरी झालती.
हां हां. बर. बर. म्हणजे हां.
इष्टीतनं उतरले, इष्टीनं आलते बा पेलो म्हणून बाळणीला आले, बाळण्यात उतरले आणि त्या आड्याला मेटकरे लावण होतं हाय म्हणून आहे, त्या लावणात तिथं डिलिव्हरी झाली.
बर. बर.
आणि तिथल्या झाली डिलिव्हरी झाल्या तिथल्याच बाळणीच्या माळ्यातली लोक त्यानं बैलगाडीत चुपून आणून घालवलं घरी आमच्या तिला, ती लेकरून ते बाळ.
बर. मग पहिलं असं दवाखाना ते तसलं काय ना?
अहो कशाला दवाखाना आणि काय आणि काय.
मी कशामुळे असं झालंय? पहिली सहजासहजी होत होत्या डिलिव्हऱ्या किंवा असं वजन हे म्हणते, मग अलीकडे काय बदल झालाय असं वाटतंय?
अहो बदल झालाय म्हणजे माझं एक शंका आहे बघा, हे डॉक्टर लोकांनी मोठं कसं व्हायचं, पैसे कसं मिळवायचं, काय करायचं ही पद्धत निघाली.
हां.
आणि त्या आता काळात म्हणजे बायका लय लाडक्या झाल्या ते.
<laughs> बर.
अहो काय काम सांगायचं बरं. अहो पहिले ज्वाऱ्या काढायला बाया, तुम्हाला शेंगा शेंगा चाळायला बाया, कडबं काढायला बाया, वैरणीचं मीठ आणायला बाया, खुरपान करायला बाया, सगळ्या.
हम्म. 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 ती ताकद पण होती थोडक्यात.
अहो ताकद म्हणजे काय ती खात होते. अहो देशी धान्य, ज्वारी देशी, तुम्हाला तुम कारली देशी, बटाटे तुम्हाला देशी, रताळं पाच महिन्याचे.
हम्म.
अहो शिजवली म्हणले म्हणजे लाल भडक आतनं पिवळे हाडोळ होत होते.
बर.
आता तर कापसावणीच रताळे लागते ते.